सध्या निवडणुकांच्या तारखा कधीही जाहीर होतील. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांना मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. अशामध्येच गोंदिया आणि भंडारा Lok Sabha क्षेत्रामध्ये तब्बल साडेतीन लाख मतदार असलेल्या पोवार समाजानं निर्वाणीचा इशारा दिलाय. येत्या निवडणुकीमध्ये पोवार समाजाचा उमेदवार देण्याची मागणी समाज बांधवांनी केलेली आहे. त्यामुळे गोंदिया, भंडारा या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मोठ्या संख्येनं पोवार समाज बांधव असून येत्या Lok Sabha निवडणुकीमध्ये भाजपकडून पोवार समाजाचा उमेदवार देण्यात यावा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे.
कित्येकदा असं गोंदिया भंडारा लोकसभाहून पवार समाजाचे सांसद म्हणून आपले प्रतिनिधी समाजातून गेलेले आहेत आणि सामाजिक काउंटिंग पण पाहिली तर पवार समाज हे मेजर आहे दोन लोकसभामध्ये. तर माझ्या सामाजिक दायित्वानुसार माझं असं म्हणणं आहे की पवार समाजाच्या लोकांना लोकसभाचे तिकीट भेटली पाहिजे आणि पवार समाजाला प्रतिनिधित्व करण्याचा चान्स भेटला पाहिजे.
लोकसभेमध्ये आमचा जो समाज आहे पवार समाज, हा गोंदिया, भंडारा, थोडाफार नागपूरमध्ये आहे, बालाघाट, जिल्हा सिवनी असं अल्पसंख्याक समाज आहे आमच्या, पण या भागामध्ये मोठा समाज आहे. आणि आमच्या समाजासाठी जागा म्हटली तर फक्त फक्त एक मोडते भंडारा गोंदियाची Lok Sabha, आणि ती पण आम्हाला मिळत नाही आता मा-, मागच्या काही काळापासून. या जिल्ह्यामध्ये आमची जेवढी हिस्सेदारी आहे तेवढी आम्हाला सत्तेमध्ये भागीदारी मिळाली पाहिजे, म्हणून आम्ही समाजाच्या वतीनं यावेळी आमच्या समाजाला महत्त्व देऊन आमच्या समाजाला तिकीट द्यावी, जेणेकरून आमच्या समाजावर न्याय होईल.
आता चौदापासून आतापर्यंत समाजाला, पवार समाजाला कोणत्याही पक्षाने तिकीट दिलेली नाही. यावेळेस जर पक्षाने तिकीट दिला तर त्यांचं विजय होणार पक्कं राहील असं. यावेळेस लोकसभेमध्ये एक समाजाकडून एक कोणत्याही पक्षाने एक समाजाला तिकीट दिलं पाहिजे असं आवाहन करत आहोत आम्ही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.